आज अद्ययावत असं प्रसूतीगृह आणि डायलिसिस सेंटर याचं आज लोकार्पण झालेलं आहे. अतिशय अद्ययावत सुसज्ज असं हे प्रसूतीगृह आणि डायलिसिस सेंटर ही खरं म्हणजे इथल्या लोकांची, नागरिकांची गरज आहे आणि रवींद्र फाटक यांच्या प्रयत्नातून ही वास्तू उभी राहिलेली आहे. हे प्रसूतीगृह आणि डायलिसिस सेंटर उभं राहिले आहे. माझ्या माता भगिनींना याचा उपयोग होईल आणि लहान बच्चूंना होईल आणि डायलिसिसचे जे पेशंट आहेत त्यांना देखील होईल. हे पूर्णपणे मोफत या ठिकाणी उपचार मिळणार आहेत, कारण आपण राज्य सरकारने कॅशलेस सेवा या ठिकाणी सुरू केली आहे. 1.5 लाखाचं महात्मा फुले योजना आपण 5 लाख रुपये केलेली आहे. त्यातल्या सर्व अटी शर्ती आपण काढून टाकलेल्या आहेत आणि त्यामुळे 12.5-13 कोटी जनता आपल्या राज्याची आहे, त्या सगळ्यांना ही सेवा उपलब्ध होणार आहे. त्यामुळे या भागातलं आरोग्याच्या दृष्टीने अतिशय चांगलं काम या ठिकाणी झालेलं आहे.
डायलिसिस सेंटर असेल या इथे प्रसूतीगृह असेल, अनेक डॉक्टर्स अनेक लोकांकडनं गरिबांना पैसे जास्त उकळतात. कोविडमध्ये जसा कायदा लावला होता की नियमामध्ये
नाही, याच्यामध्ये तर पैसे घ्यायचा विषय नाही आहे.
इथे नाही, काही डॉक्टर्स
इथे हे कॅशलेस आहे, त्यामुळे इथे कॅश काउंटरच नाही आहे. त्यामुळे आरोग्य विभागामध्ये आरोग्यांच्या आपल्या रुग्णांच्या बरोबर सगळ्यांनी सहकार्याची भूमिका घेतली पाहिजे. कोणी असं चुकीचं वागत असेल तर त्याच्यावर कारवाई केली जाईल.
हे
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अतिशय लोकप्रिय झालेली आहे. 1.5 कोटी माझ्या महिला भगिनींनी, बहिणींनी अर्ज केलेले आहेत. त्यापैकी आज 33 लाख बहिणींच्या खात्यामध्ये 990 कोटी रुपये आज जमा झालेले आहेत. आम्ही ट्रायल रन सुरू केला आणि ट्रायल रनमध्ये फक्त 1 रुपया न टाकता पूर्णपणे रक्कम त्याच्यामध्ये टाकली. आता उद्याही पैसे जमा होतील. 17 तारखेला प्रमुख कार्यक्रम आहे हा आणि त्याच्यामध्ये जे पात्र आहेत बहिणी त्यांच्या सर्वांच्या खात्यामध्ये 2 हप्ते इन्स्टॉलमेंट 3000 रुपये जमा होतील. कारण आम्ही जे बोलतो ते करतो, म्हणून या माझ्या लाडक्या बहिणींना एक त्यांच्या कुटुंबाला, त्यांच्या परिवाराला एक आधार देण्याचं काम आमच्या सरकारने केलं आणि ते या ठिकाणी यशस्वी होताना आपण पाहतो.
सुप्रियाताईंचं म्हणणं आहे की जे आले लवकरात
काही बहिणी आहेत ज्या पात्र झालेल्या नाहीत, त्यांना काय आव्हान?
ज्या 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 बहिणीचे कागदपत्र त्याच्यामध्ये त्रुटी असेल, त्या अपात्र असतील, त्यांना त्यांचे कागदपत्र घेऊन त्यांचं व्हेरिफिकेशन केलं जाईल आणि त्यांनाही पात्र केलं जाईल.
सुप्रियाताईंचं म्हणणं आहे की लवकरात लवकर जे पैसे खात्यामधून काढावे.
सर, हिंदी बता दीजिए सर.
कुठेतरी आता ते म्हणत होते की पैसे मिळणार का, सीएम टीका करत होते.
काही जण टीका करत.
पहिले अगोदर विरोधक खरं म्हणजे त्यांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते, कारण जो जळफळाट आहे, जे त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, जे या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे बिथरलेले आहेत आणि त्यामुळे आधी तर म्हणत होते यांच्याकडे पैसेच नाही आहेत, आता पैसे कुठून देणार, आता पैसे गेल्यानंतर म्हणतात पैसे काढून घ्या लवकर, नाही तर काढून घेतील. ही आमच्या सरकारची वृत्ती नाही. हे सरकार बाळासाहेबांच्या, आनंद दिघे साहेबांच्या विचारांचं सरकार आहे, हे लोकांच्या मनातलं सरकार आहे. त्यामुळे ही योजना जी आहे, ही योजना फक्त 2-4 महिन्यासाठी नाही, तर पूर्ण वर्षाचं 33,000 कोटी रुपयाची तरतूद आम्ही केलेली आहे आणि या पुढच्या 4-5 वर्षासाठी ही योजनेचे पैसे जे आहेत, जे लागणारे पैसे, हे सरकारने त्याचाही बंदोबस्त करून ठेवलेला आहे, त्याची तरतूद करून ठेवली आहे. त्यामुळे विरोधकांनी काळजी करण्याची आवश्यकता नाही. हे आम्ही देणारे आहोत, घेणारे नाही. विरोधक घेणारे आहेत, त्यांच्याकडे लेना बँक आहे, आमच्याकडे देना बँक आहे.
लाडली बहन योजना के तहत महिलाओं के खाते में पैसे डाले गए, क्या कुछ राय है आपकी इसको लेकर?
सर, लाडली बहन जो योजना है, उस योजना के अंतर्गत है वो खाते में जो है वो ट्रायल रन से पहला जमा जो है हो गया है.
अरे खाली गेला, खाली आपका
मुख्यमंत्री मेरी लाडली बहन योजना जो अतिशय पॉपुलर हुई है और हर जिले में, हर तहसील में, पूरे राज्य में हमारी बहनों ने फॉर्म भरे हैं. 1.5 करोड़ बहनों ने फॉर्म भरे हैं. आज हमारे बहनों के खाते में 33 लाख बहनों के खाते में 990 करोड़ रुपया आज जमा हो गए और ये हमारा ट्रायल रन था. आज पैसे बराबर खाते में जा रहे कि नहीं, जाएंगे कि नहीं, इसका ट्रायल ले रहे थे और आज 990 करोड़ रुपया हमारे बहनों के खाते में जमा हुआ है. ये बहुत खुशी की बात है. हमारी सभी बहनें जल्लोष मना रहे, आनंदोत्सव मना रही है. ये रक्षाबंधन से पहले हमने कहा था कि रक्षाबंधन से पहले हमारे बहनों के खातों में 2 किस्त जमा हो जाएंगे. अभी 17 तारीख को जो बची हुई हमारी बहना है, उनके खाते में सब पैसे जमा हो जाएंगे और उनको ये इसका फायदा मिलेगा.
सर, विरोधी दल के नेता जो है आरोप लगा रहे थे लगातार कि पैसे खाते में।
सर, किस प्रकार से देखते हैं विरोधी दल के कोर्ट में भी ये मामला जो है गया?
ये विरोधक पहले दिन से ये पैसे कहाँ से देंगे? ये चुनावी जुमला है. ये सरकार, ये योजना जो है, ये फंसाने वाली योजना है. अभी कहते हैं कि अभी पैसे तो आ गए, अभी बोलते पैसे जल्दी निकालो और पैसे जल्दी निकालो, नहीं तो सरकार वापस ले लेगी. हमारी सरकार देने वाली है, ये देने वाली सरकार, लेने वाली नहीं है. इससे पहले वाली सरकार लेने वाली थी, हफ्ता भी लेने वाली थी. हमारी सरकार बहनों के खातों में 2 हफ्ता देने वाली सरकार है. इसलिए ये जो विपक्ष के लोग हैं, इनसे सावधान रहने की बात ये हमारे बहनों को कहा है. ये सौतेले भाई है, दुष्ट भाई है, इनको ध्यान रखो. और ये लोग कोर्ट में भी गए थे, कोर्ट में भी गए थे ये योजना रद्द करने के लिए, लेकिन कोर्ट को मैं धन्यवाद देता हूँ, कोर्ट ने भी हमारे बहनों के बाजू में निर्णय दिया है, उनका भी मैं अभिनंदन करता
सर, अनेक महिला हिंदी बता दीजिए, लाडली बहन योजना के तहत में सर, लाडली बहन योजना के खाते में पैसे डाले गए, लाडली बहन योजना के तहत में उनके खाते में पैसे डाले गए हैं, इसको लेकर क्या कहना है आपका?
हूँ. आणि त्यामुळे ऐका, म्हणून मी काय म्हटलं, आम्ही देणारे आहोत आणि जे घेणारे होते ते असं बोलताय. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना माझं आवाहन आहे, विनंती आहे की या कपटी सावत्र भावांपासून सावध राहा. हे तुम्हाला पैसे देऊ इच्छित नाहीत. हे कोर्टात गेले योजना बंद करण्यासाठी, पण कोर्टाने, न्यायालयाने देखील माझ्या बहिणींच्या बाजूने न्याय दिला. आणि म्हणून आता जे म्हणतायत की पैसे लवकर घ्या नाही तर काढून घेतील, तर आधीचं सरकार हे हप्ते घेणारं होतं, आमचं सरकार बहिणींच्या खात्यात हप्ते देणारं आहे.